साईज्योती मुळव्याध हॉस्पिटल मुळव्याध भगंदर फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ॲडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री रुग्णांसाठी श्रीरोग तज्ज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे नायलॉन मांज्यावर बंदी असून देखील येवला शहरात सर्रासपणे नायलॉन मांज्याचा वापर होत असून शहरातील फत्तेपुरुष नाका येथे आई आपल्या मुलाला स्कूटीवरून घेऊन जात असताना मांजा या मुलाच्या डोक्यात अडकल्याने यात त्याचा कान कापला गेल्याची घटना घडली आहे तरी त्याला खासगी रुग्णालयात दाखल केले असता बारा टाके पडले असल्याची माहिती डॉक्टर स्वप्नील शहा यांनी दिली आहे तरी नायलॉन मांजावर कधी बंदी आणणार असा प्रश्न आता उपस्थित होत आहे येवल्यातल्या एक तलाठी मॅडम आपल्या सार्थक नावाच्या पहिलीत स्कूलला जाणाऱ्या जा मुलाला घेऊन प्रत्येक रुज नाक्यावरून जात असताना एक मांजा त्यांच्या डोक्यात अटकला आणि तोच तो मांजा काढत असताना मुलाच्या कानाच्या मागे जाऊन अटकला आणि जोरात खेचला गेल्यामुळे त्या मुलाचं कान फाटलं आहे खूप जास्त प्रमाणात त्याला रक्तस्राव होत होता त्याला त्वरित त्यांनी हॉस्पिटलला आणल्यामुळे रक्तस्राव थांबल्यामुळे थांबून त्याला कानाला बऱ्यापैकी टाके देण्यात आले आहेत त्याला साधारण दहा ते बारा टाके पडले आता त्याची तब्येत चांगली आहे परंतु या गोष्टीवरनं एकच गोष्ट सांगावीशी वाटते की नायलॉन मांज्याचा वापर करू नये आणि कोणाच्या जीविताला धोका होईल असं काहीही करू नये सगळ्यांनी काळजी घेतली तर आपली संक्रांत उत्कृष्ट जाईल आणि कोणालाही त्रास होणार नाही दरवर्षी मांज्यामुळे गळा कापलेले कान कापलेले डोक्याला इजा झालेले भरपूर पेशंट्स येतात आत्तापासूनच आपण जर काळजी घ्यायला सुरुवात केली तर कोणालाही त्रास होणार नाही तर याप्रमाणे सर्वांनी काळजी घ्यावी बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला बटाव फोटो स्टुडिओ